महासंग्राम लोकसभेचा 2024, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.
भाजप दगड जरी असला त्याला मतदान आम्ही करणार. पक्षाचे आम्हाला पक्ष आहे, आम्हाला एक उमेदवाराची गरज नाही. 35 वर्ष मतदान आम्ही भाजपला करतो दमान्यापासून.
इकडे बघायचं, कॅमेऱ्याकडे बघायचं.
म्हणजे असं आहे आमचा विषय.
सुजय विखेंचं कसं आहे, काय वाटतं तुम्हाला काम वगैरे त्यांचं?
मी काय सांगतो तुम्हाला, दगड असल्या मी आम्ही मतदान त्याला करणार पक्षामुळं.
तुम्हाला काय आवडतं असं पक्षाचं काम एवढं तुम्हाला?
पक्षाचं कामच चांगलं आहे ना. अहो माय 3 महिन्याला 2000 रुपये मिळते, फुकाट तुफान मिळते, लोक पुण्याहून येतो कुठनं न्यायला फुकाट सगळं. अजून काय पाहिजे? <laughs>
तुम्ही समाधानी आहेत का आत्ताच्या ह्या, समाधानी आहेत का ह्या कामावर?
हा, समाधानी आहे आमच्या.
बर.
त्यामुळे मोदी सरकार आलं पाहिजे. या मतदारसंघात सुजयदादा विखे पाटील हे निवडून आले पाहिजे.
सुजय विखेंचं तुम्हाला काय कामं काय आवडतं?
चांगली कामं आहेत त्यांची,
बर. आणि मग
त्यांची भरपूर चांगली कामं आहेत.
आणि मोदींचे काय कामं?
रस्ता झाला आहे आमचा, वस्त्यांवर टँकर आता चालू करतात त्यांचे पाण्याचे.
हां हां.
नगरमध्ये उड्डाणपूल केला त्यांनी.
बर.
आम्ही भाजपची माणसं इथं.
नाही नाही, तुम्हाला काय कामं काय आवडली विखे पाटील?
काम नाही, विखे पाटलं सगळंच काम केले तर आम्ही भाजपची माणसं इथं. फोटो काढून घ्या तुम्ही, वर पाठवा मुंबई दिल्लीला.
आहेत पण. बर.
हा,
अन्नधान्याचं काय?
अन्नदान फुकट मिळतंय आम्हाला.
बर.
घरकुले, पाणी योजना भरपूर आहे.
मग सुजय विखे पाटील का लंके?
सुजय विखे पाटील.
लंकेला बघितलं का तुम्ही?
तिने का झेंडा तिकडे लाव म्हणून पारनेर.
हा, मग बरेच बोला बाई, पुण्याशी आली तुम्ही, बरेच बोला.
देशाच्या हितासाठी
हा, म्हणून पुण्याहून गोर झाला.
सध्या सुजय विखे पाटलाची आपल्याला गरज आहे नगर जिल्ह्यासाठी आणि त्यांचा विकास पण आहे आणि शेवटी वैद्यकीय दवाखानेसुद्धा त्यांचे आहेत, त्या ठिकाणी व्यवस्था करतात. दोन्ही 5 4 5 संपूर्ण जिल्ह्यातून त्या ठिकाणी उपचारासाठी लोक हजर असतात. आणि दुसरी गोष्ट, हा भाजप जो पक्ष आहे हा चांगला पक्ष आहे. जरी लोकांच्या मनात शंका असल्या मुस्लिम समाजाच्या, तरी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मुस्लिम समाजावर अन्याय झालेला नाही आणि जे काही लाभ आहेत ते लाभ प्रत्येकाला भेटलेले आहेत आणि प्रत्येकाच्या ज्या कामं आहेत हे अडचणीत आलेले नाही. त्यामुळं सुजय विखे हे 100% निवडून येतील अशी माझी खात्री आहे.
सरकार कुणाचं येईल?
सरकार ह्याचं लंकेचंच येणार आहे, राष्ट्रवादीचं.
थांबा थांबा थांबा. दोन उमेदवार आहेत ना, मग आता ह्या दोन उमेदवारांमध्ये काय वाटतं तुम्हाला नेमकं?
लंके येणार.
कशामुळं तुम्हाला ते म्हणजे लंके येणार?
लंकेचं काम शुद्ध हे 5 वर्ष आमच्याकडे डुकून बघितलंच नाही ना.
बर. आणि लंकेंची काय कामं आवडली तुम्हाला?
आणि अहो, आम्ही लंकेकडे त्या ह्याला गेलतो कोविडला, तर त्यांनी 1 लाख लोक सांभाळले होते त्यांनी.
बर.
मग आम्हाला ते तेवढं त्यांचं काम पटलं लंके साहेबाचं.
आणि ते लंके साहेब काम बी करणार आहेत.
बोला.
मोदी.
काय काम वाटले तुम्हाला त्यांचे चांगले?
त्यांची कामं चांगलीच आहेत, शेतकऱ्यांना अनुदान अमुक तमुक.
बर. बर.
हा.
आणि कोणते कोणते काम आहेत मोदींचे तुम्हाला आवडते तो नेमके चांगले वाटले?
गहू तांदूळ, अपंगाला डोल, शेतकऱ्यांना 2000 महिन्याला.
बर. आणि इकडं nileshlanke उभा आहेत, सुजय विखे उभा आहेत आपल्या भागामध्ये. काय होईल आता या दोघांमध्ये?
जी होईन ती होईन, पण सध्या मोदी सरकारच पाहिजे.
बर.
दोघांपैकी कोणाला पसंती?
थांबा थांबा.
मोदी सरकार 400 पार तर होणारच आहे. आणि कर्जत जामखेडमध्ये जो राम शिंदे साहेबांनी जो कामाचा सपाटा चालू ठेवला आहे त्याच्या अनुषंगाने 100% सुजय विखे पाटलांना कर्जत जामखेडमधून तर 100% लीड भेटणारच आहे. आणि अहमदनगर जिल्ह्याचा विचार जर केला तर 100% आपल्याला तिथं पण लीड 100% भेटणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचे जे काम कसे वाटले तुम्हाला नेमके?
नरेंद्र मोदीचे जे कामं सध्या पंतप्रधानांचे कामं चालू आहेत ते एकदम व्यवस्थित आहेत आणि चांगले आहेत. आणि देशाच्या विकासासाठी आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच तिसऱ्यांदा हॅट्रिक करताना आपल्याला गरज आहे काळाची ती.
आपल्या भागात काही सुजय विखेंनी काही काम वगैरे दिसून आलेत का तुम्हाला?
हो, आलेत ना साहेब, चालू आहेत कामं.
कोणते कोणते काम आहेत?
सध्या आमचं रोडचं काम चालू आहे पिंपरखेडचं,
बरं.
कारण 70 वर्षापासून आमच्या पिंपरखेडला रोड नव्हता चांगला. आता ह्या कालखंडामध्ये सुजयदादा विखे पाटील आणि प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या प्रयत्नांनी आम्हाला रोड भेटलेला आहे पिंपरखेडमध्ये. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुकीचं वारं हे वाहू लागलेलं आहे आणि ह्या पिरियडमध्येच हे राष्ट्रवादी काँग्रेस ह्यांच्या फक्त डोक्यात एकच येतं, 4.5 वर्ष हे गप बसतात, ह्यांना संविधानाचं काहीच माहीत नसतं काय चाललंय ते. फक्त मतदान जवळ आलं की जे दलित वोटर आहे त्यांचा फक्त पुरेपूर फायदा कुठल्या गोष्टीने घ्यायचा की संविधान बदलायचं आहे, हे फक्त ह्या मताचं राजकारण करायचं. आणि ह्यांनाच मेन मुळात संविधानाची काहीच गरज नाही राष्ट्रवादी काँग्रेसला. आणि आता अमित शहांची एक सभा झालेली, मोदी साहेबांनी बी सांगितलेलं आहे की संविधान हे कोणालाही बदलता येत नाही आणि बदलता पण येणार नाही. तर ह्या गोष्टीचा जे आमचे दलित बांधव असतील त्यांनी विचार करून आपण जे एकनिष्ठ आहोत ते भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ राहून आपण त्यांना भरपूर मतदान करावं, हीच माझी विनंती आहे.
आता लोकसभा निवडणूक आलेली आहे. इकडं लंके उभा आहेत, तिकडं सुजयदादा विखे उभा आहेत. काय वाटतं तुम्हाला?
काय आम्ही शेतकरी माणसं आहे, दुष्काळाने फार घाळ झालो होतो आम्ही. आमच्या नदीला पाणी नाही, कशात नाही.
हम्म.
सुजय दादा म्हणले तिकडं इकडं पाणी आणि हे बी म्हणले, लंके म्हणले इकडं पाणी आणि पाण्याचा आम्हाला कुठं टिपका नाही, काय नाही, काय नाही.
बर.
हाय तर अशीच आहेत आम्ही. आता कुणाला द्यावं ह्याच्यातून?
मग आता दोन उभे राहिलेत आपल्या इकडं.
दोन उभे राहिले बघू आता काय अजून एखाद्याने जर शब्द दिला त्याला देऊ.
तुम्ही कुणाच्या मग?
का असं तसं काहीच नाही आम्हाला. ज्यांनी पाणी म्हणते त्यांना यांनी नुसतीच आम्हाला दरवर्षी नादी लावतात की पाणी देऊ, हे करू. आमचं दुसरं काय तर आम्हाला का भाकरी नाही पाहिजे काय नाही.
आपल्या भागामध्ये
सुजय विखे पाटील निवडून येतील.
असं आहे का? आणि काय त्यांचे काय काम आवडले
काम का कुठल्या साहेब त्यांनी?
त्यांचे? काय आपल्या भागात काय काम वगैरे काय?
आमच्या भागात नाही बरं का, पण नगर शहरचा विकास केला त्यांनी. नाही वाहतूक कोंडी होती जे आम्ही गाडी चालक आहेत, ते आम्हाला नगरमध्ये त्रास होता, पूर्ण बायपास आतमधले रोड वगैरे व्यवस्थित झाले.
बर. हा हा हा.
ते मागचा जे एक 25-30 वर्षाचा बॅकलॉग त्यांनी भरून काढलाय नगर शहरात. आणि अजून एक चान्स दिला तर ते इकडे बी आपल्या ग्रामीण भागात थोडाफार विकास करतील. आता आल्यानंतर आम्ही त्यांना प्रश्न विचारू, ग्रामीण जे भागातले प्रश्न आहेत त्यांना सांगू सगळे.
त्यांच्या कामावर तुम्ही समाधान?
हो.
तर मागील 10 वर्षापासून आपल्याला भाजपचं सरकार चालू आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदीचं. त्यांच्या सरकारमध्ये जेवढे जेवढे बहुत म्हणजे लय म्हणजे लय कामं झालेली आहेत. असं नाही असं की काय नाही. राम मंदिराचा मुद्दा असेल, 370 असेल किंवा रस्त्याचे प्रयत्न असतील. आधी आपण 10 वर्षापूर्वी जर आपल्यालाच नगरला जायचं म्हणलं तर किती हाल व्हायचे. एखादा पेशंट जर गाडीत न्यायचं म्हणलं तर किती हाल व्हायचे. पण आज ती परिस्थिती राहिलेली नाही. तुम्ही बघता सगळे कामं बिमं चालू आहेत. भाई मी म्हणतो आजची जी तरुण पिढी आणि पुढची बी येणारी पिढी नरेंद्र मोदीशिवाय यांना कोणाला पर्याय नाही. आणि नरेंद्र मोदीच्या अंडर म्हणजे सुजय विखे दादा आले, त्यामुळे सुजय विखेशिवाय शेवटी पर्याय नाही.
आता हे शेतकऱ्याला मोदी अनुदान देते दर 6 महिन्याला 2-2 हजार रुपये असं शेतकरी सांगतात, त्याबद्दल?
2000 दिले मग काय होते 500 रुपयांनी? 500 रुपयात काय होते?
बर
एक बाजारची पिशवी सुद्धा भरून येणार.
बर बर
त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांचा आमच्या जाहीर पाठिंबा आहे तुतारीला, शरदचंद्र पवार साहेबांना.
बर बर.
तुम्हाला आता इलेक्शन आलंय.
आता आम्हाला काय वाटतं, वाद्यकाम पाहिजे आम्हाला, साहित्य पाहिजे, भोंगे पाहिजे गाणे गायला देवीचे, आणि मंडप द्या पाच सहा बाल्याचा,
बर. भाजपचं सरकार काय कसं वाटतंय तुम्हाला आता?
वाद्यकाम द्या.
ही जी सरकार आता आहे, मोदी सरकार कसं वाटतंय?
सरकार चांगलंच वाटतंय की, बरं वाटतंय. आतापर्यंत चांगलंच केलेलं आहे मोदी सरकारने. धान्य दिले गरीबाला, पैसे दिलेत. माझे तर नाही पडले अजून, वर्ष झालं पण पडते ना. चांगलंच केलेलं आहे ना.
तुम्ही आता एक कलावंत आहेत, तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे शासनाने, तुम्हाला काय काय योजना केल्या?
हा, शासनाने कामं केले पाहिजे, रोड चांगले केले पाहिजे, गरीबाला मदत केली पाहिजे.
बर.
आमच्यासारखेले आम्ही तर आता हो का गाणे गाऊन खातो, मग हे व्यवस्थिशीर लेकरं कुठं कामाला लावून घेतले पाहिजेत का नाही?
तुम्हाला कलाकारांची पेन्शन येते का?
नाही ना येत कुठली, लय केलंय पण नाही येत.
माझं तर वय नाही बसत आणि आता 60च्या पुढं झालं तरी म्हणतात वय नाही बसत. काय करायचं?
मोदी सरकारचं काम आवडतंय तुम्हाला?
आवडतंय सर. होय, सरकार नाही आवडायचं आम्हाला, कोण आवडणार आहे? होय, एकदम उत्तम.
आता खासदार विखेंच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्याच्या कामाबद्दल चांगली केली कामं त्यांनी बी. भारी कामं केली.
बोला, काय वाटतं आता हे लोकसभा निवडणूक आलेली आहे. त्या अनुषंग बर,
काय चांगली रंगत चालू आहे सध्या. निवडणुकीची धामधूम चांगल्या पद्धतीमध्ये चालू आहे.
काय वाटतं मग आता काय काय होईल पुढे ह्यात? आता एकीकडं nileshlanke आहेत, एकीकडं आपले सुजयदादा विखे आहेत.
हो. तर यात दोन्हीपैकी आता यंत्रणेच्या कामाच्या बाबतीमध्ये डॉक्टर सुजय विखे हे थोडे ॲक्टिव्ह आहेत. कामाच्या बाबतीमध्ये पक्ष संघटना आणि त्यांचं वैयक्तिक कौशल्य बी चांगलं आहे. त्यांची यंत्रणा, काम करण्याची पद्धत, दवाखान्यामुळं लोकांमध्ये पसरलेलं जाळं किंवा जिल्हा परिषद माध्यमातून त्यांच्या आईंनी केलेली कामं, त्या बाबतीमध्ये लोकांमध्ये तर पोहोचलेले जास्तीत जास्त सुजय विखेच आहे.
विकास कामांमध्ये काय दिसून आलं तुम्हाला असं?
विकास कामामध्ये आता रोड रस्त्याची कामं चांगली आहेत. पंतप्रधान सडक योजनेमध्ये कामं चांगली चालू आहेत. जे ग्रामीण भागापर्यंत रस्त्याचं जाळं चांगलं पसरलेलं आहे. त्याच्यामुळं विकास कामामध्ये बी हे चांगलं प्राधान्य आहे. आणि तसं पाहता त्यांच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, त्यांच्या आमदार पालकमंत्र्याच्या माध्यमातून बी ग्रामीण भागामध्ये कामं पोहोचलेलीच आहेत त्यांची. त्याच्यामुळं एक वैयक्तिक नाही पण कामाच्या हिशोबाने तर नक्कीच त्यांना श्रेय गेलं पाहिजे असं.
लंकेंचं काम कसं वाटतं?
लंकेंचं अजून कामाचं कुठं काय विषय हो.
बर.
त्यांना समजा आता उमेदवारी आज भेटलेली आहे त्यांना त्या पक्षाकडून, आणि उमेदवारी भेटल्याच्या नंतर लोकांमध्ये पोहोचणं थोडं अवघड होतं. कारण माणूस ज्यावेळेस खासदारकीला उभा असतो त्यावेळेस लोकसंपर्क हा महत्त्वाचा असतो. लोकांमध्ये विकास कामाच्या माध्यमातून तुमची छबी उभारणं गरजेचं असतं.
महासंग्राम लोकसभेचा 2024, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा.